नमस्कार, आज आपण करतोय अतिशय प्रमाणबद्ध पद्धतीने आणि झटपट होणारी तिळगुळाची वडी. तिळगुळाची वडी आपण प्रेशर कुकरमध्ये करणार आहोत आणि गूळ न फोडता करणार आहोत. गूळ घेतला आपण पाव किलो, त्यानंतर तीळ घेतलेले आहेत पाव किलो आणि आता प्रेशर कुकर आपण घेतलेला आहे. प्रेशर कुकरमध्ये आपण जो पाव किलो आपण गूळ नुसता फोडून घेतलेला आहे, कापायची गरज नाही, तो गूळ आता आपण यामध्ये प्रेशर कुकरमध्ये ठेवला आहे. नुसता पाणी ठेवायचं खाली आणि त्यानंतर भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये जरा थोडासा गूळ खाली राहील असा, त्याच्यामध्ये गूळ टाक गूळ ऍड केला आपण आणि आपण त्या प्रेशर कुकरमध्ये ठेवून चार शिट्ट्या करणार आहोत. एकीकडे आपण आता बाकीची तयार करू तयारी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण जे पाव किलो तीळ घेतले होते ते छान मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. तीळ आपले अजिबातच करपले नाही पाहिजेत. त्यासाठी आता आपण छान मंद गॅसवर सतत ढवळत राहायचं, त्यामुळे ते खाली लागत देखील नाहीत. चार शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून कुकर बाजूला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपली बाकीची तयारी करून घेऊयात आपण. पाहू शकता छान आपण वाटून घेतले हे तीळ. नंतर आपण तीळ जर एक वाटी घेतले होते तर शेंगदाणा कूट आपण अर्धी वाटी, थोडासा जाडा भरडा. तीळ थंड करून घेतलेले होते, त्यात आपण छान मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तीळ वाटताना देखील आपण छान तीळ त्यामध्ये अर्धे अख्खे अखंड राहिले पाहिजेत आणि अर्धी पावडर झाली पाहिजे. अशा पद्धतीने एक दोन अगदी एक ते दोन शॉट्सच मारायचे, अजिबात त्यापेक्षा जास्त फिरवायचं नाही, नाहीतर पूर्ण पावडर होऊन जाते. आता आपण मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. मिक्सिंग बाउल एका बाजूला घेतला, एकीकडे आपण आता गूळ काढून घेतलाय. त्याची वाफ गेल्यानंतर आता आपण पाहू शकता गूळ अतिशय प्रमाणावर खूप छान वितळतो, त्याला काहीच करायची गरज नाही पडत. त्यामध्ये आपण एक चमचा तूप ऍड केलं आणि छान मिक्स करून घेतलं. खूप गरम असतं हे मिक्सिंग, त्यामुळे थोडंसं सावधगिरीनेच करायचं आपल्याला. आता आपण मिक्सिंग बाउल घेतला आणि त्यामध्ये पहिल्यांदा तिळाची पावडर आपण ऍड केली, ज्याच्यामध्ये अखंड तीळ देखील थोड्याफार प्रमाणात आहेत, अर्धे कस अर्धे असे झालेले. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट त्यात ऍड केला आणि वेलची पावडर एक चमचाभर. आता वेलची पावडरचं प्रमाण तुम्ही ठरवायचं आहे, तुम्हाला कशा पद्धतीच्या आवडतात. त्यानंतर आता हे मिक्सिंग पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यावं लागेल, कारण सगळीकडे एकसारखं ते मिक्स व्हावं लागेल. शेंगदाण्याचा कूट, वेलची पूड आणि आपली तिळाची पावडर छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा गूळ, ही प्रोसेस मात्र आपली खूपच फास्ट झाली पाहिजे, त्यामुळे आपली तयारी बेसिक असणं खूप आवश्यक आहे.
आता यामध्ये गूळ आपण ऍड करून घेतला आणि चमच्यानेच आपल्याला लगेच ढवळून घ्यायचंय, कारण गूळ अजून देखील आपला खूप गरम आहे. नंतर तो लगेचच थंड होतो, त्यामुळे आपण हे छान असं हाताने देखील मिक्स केलं, दोन मिनिटं चमच्याने मिक्स केल्यावर तरी चालू शकतो. सगळा गूळ एकसारखा सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. ताटली आपण घेतली, या ताटलीमध्ये माझे पाव किलोच्या वड्या अगदी व्यवस्थित बसतात. तुम्ही मोठी ताटली घेतली तरी चालू शकेल. नुसतं मध्यावर आपल्याला हव्या त्या साईजच्या तुम्ही आपण जे खोबरं किसून घेतलं होतं पसरून थापून वापरायचं शकता, ते आपल्याला यावर एकसारखं पसरून प्रेस करून घ्यायचं.
यावर आपल्याला वड्या सुकं खोबरंच घेऊ पाहू शकता मी मिक्सिंग नुसतं या ताटलीत आता आपल्याला लगेचच याच्या वड्या पाहू शकता किती झट पटकन होतात या वड्या देखील.
ऍड करून घेतलं तुपावर आणि आता आपल्याला हे छान असं दाबून प्रेस करून थोडं इतकं भुसभुशीत आणि छान असं मऊसूत झालेलं असतं की पटकन याच्या वड्या पडतात.
एकसारखं मी पाहू शकता पसरून घेतलेलं आहे व्यवस्थित.
एकसारख्या वड्या आपण आत्ताच कट करून घ्यायच्या एकसारख्या आणि नंतर आपल्याला थोडा वेळ ते बाजूला ठेवून एक एकसारख्या वड्या आपल्याला ज्या आहेत त्या डब्यामध्ये आपण काढून घेऊ शकतो. एक वडी काढून दाखवतेय मी, पाहू शकता लगेचच निघते, अजिबात वेळ लागत नाही या वड्यांना तयार होण्यासाठी आणि खूप मऊ असतात, इतक्या मऊ की लहान मुलं आणि म्हातारी माणसं देखील आरामात खाऊ शकतात. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता या एकसारख्या वड्या काढून आपण डब्यामध्ये बंद करून ठेवून द्यायच्या की जेणेकरून आपल्याला ऐनवेळी वापरता येतील.